आज सकाळी सकाळी पहाटे लवकर उठून इथे मी सर्व दारामध्ये धुवून घेतलेलं आहे आणि लवकरच पूजेची तयारी, कारण का आज मल्हारी मार्तंडाची स्थापना करायची आहे घटावर आणि पोथीचं वाचन सुरू करायचे आहे. त्यासाठी इथे छान वस्त्र काढून ठेवले आहेत. खंडोबाबरोबरच गणपती बाप्पाची स्थापनासुद्धा होणार, तर त्या गणपती बाप्पासाठी मुकुट आणि फेटा म्हणजे आणि वस्त्र हे खंडोबासाठी मी रात्रीच वस्त्र विणून घेतले उलचे, कारण का खंडोबाला उलचे वस्त्र लागतात. त्याचबरोबर शिवासाठी आणि शिवासाठी हे रुद्राक्षांची माळा, मोत्याचं माळा, अशा सगळे जे काही त्यांचा अलंकार आहे ते काढून घेतलेलं आणि अशी सकाळी सर्व देवांना वस्त्र वगैरे घालून तयारी करून घेतलेली. आता मला हार वगैरे घालायचे आहेत, त्याचबरोबर रांगोळीसुद्धा काढायची आहे. तर अशी काही गडबड होती माझ्या पूजेची, म्हणजे आपण एकटे असतो तेव्हा आपल्याला सगळं करायचं असतं आणि व्यवस्थित करायचं असतं, त्यामुळे थोडा वेळ होतो, गडबड होते, पण छान होतं. इथे तुम्ही बघू शकता छान अशा माळा होत्या ज्या तगरीच्या, त्या घालून घेतलेल्या आहेत सर्व देवांना. त्याचबरोबर स्वामींनासुद्धा सुंदर असं सजवलेलं आहे, कृष्ण बाप्पाला सुद्धा सजवलेलं आहे. आणि आता ह्या तीन मूर्त्या आहेत, गणूबाप्पा, खंडोबा आणि शिवलिंग, त्यांचं अभिषेक होणार. तर इथे मी समई ठेवणार आहे, त्यासाठी अक्षदा खाली अशा पसरवून घेतल्यात, त्याचं फूल काढले, अष्टदल कमळ आणि समया वगैरे घासून घेतल्यात. अजून भरपूर सारी भांडी घासून घेतलेली, साईडला ठेवलेली. त्यानंतर मी आली पहिले बरं रांगोळी काढते, कारण का उजडत म्हणजे उजाडलेलं बऱ्यापैकी सूर्य म्हणजे सगळं बाहेर दिसत होतं स्पष्ट असं. तर मी रांगोळी काढायला आली आणि इथे पहिले हळदीचं लेपन केलं. आज पहिला दिवस आहे मार्गशीर्ष महिन्याचा आणि खंडोबाची स्थापना होणार, तर हळदीचं लेपन करून सुंदर असं चाफ्याची फुलं, सफेद चाफ्याची आपली असतात ती गावठी तशी, आणि बेलाची पानं, अशी सुंदर रांगोळी काढली. म्हणजे खंडोबाला आवडणारी ही चाफ्याची फुलं आणि बेल. आज सोमवारसुद्धा होता, त्यामुळे बेल रांगोळीत असणारच, सफेद फुलं. त्यानंतर देवघराखाली अशी सुंदर रांगोळी काढून घेतली आणि मग पूर्ण आता तयारी करणार. तर हार वगैरे तर घालून झालेले, हार मी स्वतः बनवलेले. आणि स्वामींनासुद्धा खंडोबाचा जो टिळा असतो भंडाऱ्याचा तो काढलेला. तर हे सगळं करायला वेळ जातं. श्रियाला ह्यांनी घेतलेलं त्यामुळे मी करू शकली. आणि त्यानंतर सजवून घेतलं जो घट असतो कलश तो, तर मला तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं पण नाही जमलं. मी कळशाला ना आपलं उलचं जो धागा असतो तो गुंडाळलेला आहे. त्याच्यामध्ये सुपारी, हळद, कुंकू, अक्षदा, नाणं आणि त्याचबरोबर हळकुंड घातलेले आहे पाण्यामध्ये. त्याच्यावर ठेवलेलं आहे आंब्याचं डहाळं, त्याच्यावर ताम्हण ठेवलं आहे, त्याच्यामध्ये पिवळी हळदीने पिवळी केलेली अक्षदा घातलेली आहेत आणि त्याच्यावर विड्याची पानं ठेवले. तर अगोदर मला वाटले विड्याची पानं बस होतील म्हणून मी इथे ठेवलेली, पण नंतर गणूबाप्पालासुद्धा गणूबाप्पाच्या मूर्तीच्या इथे ठेवायची होती, मग मी पुन्हा दोनच जोडपानं ठेवली. तर अशी काही आहे आजची जी सेवा आहे ती अशी केलेली आहे सुंदर आणि सिम्पलमध्ये तुमच्याबरोबर शेअर केले. खरं तर हा ब्लॉग ना खूप छान आणि मोठा होणार होता, पण काय झालं, माझे मेन मेन जे भाग आहेत ते डिलीट झाले, कसे झाले माहीत नाही, स्टोरेज फुल झालेला, त्यामुळे मी डिलीट करत होते आणि मेनच सगळं उडालं.
तर इथपर्यंत सेवा झालेली आहे आणि आता मी पूजेला बसते. खरं तर आम्हाला उशीर होत चाललेला आहे. श्रियाला झोपवलं, सगळं आवरलं आणि त्यानंतर बसते. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. क्रिएटिव्ह सुवर्ण हे आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुम्हाला आपले वर्षानुवर्षे येणारे सणवार, व्रतवैकल्य, त्या सणवार, त्याच्याबद्दल थोडीफार माहिती जी काय मला आहे स्वामींच्या डिलिव्हरी प्रणित केंद्रामध्ये जी सांगितली जाते, जी काय मी करते ती तुमच्याबरोबर शेअर करते. त्याचबरोबर स्वामींची सेवा दररोज मी जी करते ती तुमच्याबरोबर शेअर करते. माझ्या रेसिपीज आणि मी काय काय बनवते आणि छान छान करून. तर आजची माझी खंडोबाची पूजा अशा प्रकारे मांडणी करून झालेली आहे आणि अभिषेक वगैरे करणार. इथे स्वामींना छान खंडोबाचा टिळा लावलेला आहे आणि छान पूजा मांडणी केलेली आहे. तर आता पूजेला सुरुवात करतोय. हे पूजा करतात आणि तुम्हाला दाखवलं अगोदरच्या ब्लॉगमध्ये पुस्तक कोणती पोथी वाचतात वगैरे सगळं मी तुम्हाला सांगितलेले आहे. आज ती पूजा आहे. आजपासून मार्गशीर्ष प्रतिपदेपासून षष्टीपर्यंत ही सेवा आम्ही घरी करतो. आणि आता अशा प्रकारे छान देवारा सजवलेला आहे. आता समया वगैरे लावते, धूप दीप लावते सगळं आणि मग आम्ही पूजेला बसतो. श्रियाल छान झोपलेला आहे. ते पूजेला इथे मूर्त्या वगैरे घेतलेल्या आहेत छान अभिषेक करण्यासाठी. गणूबाप्पाचं सिंपल अभिषेक करणार, त्यानंतर तुम्हाला आता दरवर्षी करतो त्यामुळे भरपूर माहिती झालेली आहे, त्या पण बघून आपलं केलेलं चांगलं असतं. तर हे सगळं त्याचबरोबर पंचोपचार षोडशोपचार पूजा करून ही सेवा करणार. तर सिंपल सगळी लागतं. पंचामृत घेतलेलं आहे इथे, ह्याच्यामध्ये साखर आणि ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे. ह्याच्यामध्ये गंधोदक असणार आणि हे इथे बसलेले आहेत. तर आम्ही पूजा करू.
तर सगळ्यात अगोदर इथे गणूबाप्पाची मूर्ती दिसते तुम्हाला, त्या मूर्तीचा अभिषेक पूजा केली, स्थापना केली, सुंदर वस्त्र वगैरे घातले आणि त्यानंतर गणपती अथर्व शीर्षाचं पठण केलं. तर इथे मी पठण करत होती, तो एक मेन पार्ट गेला माझा. त्यानंतर इथे खंडोबाची जी पूजा खाली आम्ही केली आहे, अभिषेक वगैरे ते दिसते, पण वर जी पूजा केलेली ती म्हणजे मी सुंदर अशी बेलपान, भंडारा वगैरे भरपूर साऱ्या गोष्टीवर आम्ही मांडताना केल्या.
तो पार्ट गेला. म्हणजे असे दोन पार्ट डिलीट झाल्याने एवढं त्याचं वाईट वाटतं, पण जाऊ दे, जे काही आता तुमच्याबरोबर शेअर करते ते सुद्धा खूप सुंदर आहे. इथे आम्ही अभिषेक केला मार्तंड भैरवाच्या मूर्तीवर आणि शिवलिंगावर. तर अभिषेक करण्यासाठी इथे आम्ही पंचामृताचं स्नान केलं आणि पंचोपचार पूजा केली. त्यानंतर आम्ही श्री सुक्तमचं, त्याचबरोबर काळभैरव अष्टकाचं, त्याचबरोबर श्री शिव अष्टोत्तर शतक नामावली ह्या नामावलीचं, त्याचबरोबर शिवाचे आणि मल्हारी मार्तंडाचे मंत्रांचे जप करून छान असा अभिषेक केला. त्यानंतर जेजुरी गडावर जशी सेवा करतात तर केळ्याचं जे मिश्रण आहे त्याच्या छान लेप करून स्नान करतात, तसंसुद्धा केलं. म्हणजे आम्ही जेजुरीला केलेलं आहे, त्यामुळे आम्हाला माहीत आहे का छान असं तिकडे खूप सुंदर ती जी असते ना तिकडे केलेली पूजा ती छानच असते. तर तसं आपण घरी करण्याचा सुद्धा प्रयत्न करायचा. तर इथे मी छान असं आम्ही केळ्याचं जे मिश्रण आहे ते देवाच्या मूर्तीला लावून छान जलाने अभिषेक केला, छान स्नान करून घेतलं. आणि जी वर पूजा मी मांडलेली आहे ती पूर्ण डिलीट झाल्यामुळे तुमच्याबरोबर शॉर्टकटमध्ये आता वर पूजा मी दाखवते कशी केलेली. तर सर्व सेवा सुंदर झालेली. इथे हे आरतीची तयारी करतात आणि इथे तुम्ही बघू शकता खूप सुंदर सेवा केलेली. आणि ही सेवा कशी केली म्हणजे सुंदर अशी सेवा माझ्याकडनं डिलीट झाली. तर छान सेवा केलेली, खूप सुंदर दिसते. तुम्ही मल्हारी मार्तंडाचं रूप बघू शकता. छोटीशी मूर्ती आहे पण इतकी सुंदर आणि खूप सुंदर स्वरूप आलेलं त्या मूर्तीला. त्याचबरोबर सिंपल नैवेद्य जे होतं अवेलेबल ते देवाला दाखवलेलं.
तर इथपर्यंत आमची सेवा झालेली आहे आणि वाचन हे संध्याकाळपासून स्टार्ट करणार. आता हे आरतीची तयारी करतात, तर आरती करून घेतो अगोदर. आणि आजचा अशी सेवा होती खंडेराईची, सिंपल अभिषेक केला, स्थापना करून घेतली. उशीर झाले, आता उशीर झाले, यांना पण जायचं आहे. तर चला आरती वगैरे करतो. तर आमची पूजा झाली आणि श्रियाल उठला. श्रियाल तू कसा दाखव, आणि त्याने हातात काय घेतले बघा, दाखव हातात काय आहे तुझ्या, हातात काय आहे हे बघा, दोन दिवे घेतले तर तो खुश. वाजले 4:30 आणि दरवाजा मी बंद केला इकडनं, म्हणजे आड करून ठेवला आहे. तर जसं काय रात्रीचं शूट करते एवढं सुंदर छान वाटतंय. पूजा झाली आता 4:30 वाजले, हे 5 5:30पर्यंत येतील, वाचन करतील त्यांचं. आणि मी बनवायला घेतले जेवण, कारण का श्रियाल माझा झोपलेला आहे, तर माझी कामं आवरली आहे आणि जेवण बनवायला घेतले. आणि दिवे वगैरे सकाळी लावल्यात ना मी, तसे चालूच आहेत ते.
तर त्यानंतर हे आले, त्यांचं आटपलं आणि ते वाचनाला बसले. वाचन कंप्लीट झाल्यावर आमची आरती असते. तर आजपासून दररोज संध्याकाळी आरती करणार वाचन करून. आणि आजचा दिवस आमचा मार्तंड भैरवामुळे, स्वामींमुळे खूप सुंदर गेला आणि खूप छान हा दिवस लक्षात राहील. तर छान वाटलं.
शंकर हृदयी निवाला तो हा मालांतक अवतार झाला, या लागी आवडे भाव वर्णीला, राम रामदास जीवलग भेटला, जय देव जय देव जय शिव मल्हारी हो जय शिव मल्हारी, वारी दुर्जन असुर भव दुसरतारी जय. तर देवाला नैवेद्य दाखवलेला आहे, चवळीची भाजी, मुळ्याची भाजी, खीर, डाळ भात असा प्रकारे सुंदर. आणि इथे स्वामी. मी सुद्धा आजचा ब्लॉग इथेच एंड करते. श्रेयाला डाळ भात खायचे, त्याला भरवते. आणि आमचासुद्धा उपवास आहे, आम्हीसुद्धा उपवास सोडतो, ह्यांचा आणि माझा ह्यांचं एक वाचन झालेलं आहे. आणि आजचा व्लॉग माझा मल्हारी मार्तंडाच्या पूजेचा तुम्हाला जर आवडला असेल तर जरूर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटते छानशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय. श्री स्वामी समर्थ. जय मल्हार.